नमस्कार मित्रांनो, lakshmichya pavlani या मालिकेच्या aajcha bhagaat आपण पाहणार आहोत. कला अद्वैतला म्हणत असते, हवं तर मी तुला 100 वेळा माफी मागते, पण तू असा नको ना वागूस. पण अद्वैत काही तिचं ऐकून घेत नाही, तर कला गपचूप झोपी जाते. त्यानंतर 12:30 वाजता तिला जाग येते, तरीसुद्धा अद्वैत मात्र जागाच असतो. त्यामुळे ती अद्वैतजवळ येऊन पुन्हा त्याला म्हणते की तू झोप ना, नको एवढा त्रास करून घेऊ. तर अद्वैत तिला म्हणतो, मला नाही झोप येत आहे, तू झोप ना गुपचूप, मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाहीये. त्यावेळी कला सरोजकडे येते, तर सरोज तिला म्हणते, वाटलंच होतं मला, सगळं करून सरून तू माफी मागायला येणार, पण मी तुला कधीही माफ करणार नाही हे लक्षात ठेव. आणि ऑफिसमध्ये तर तुला पाऊलही टाकू देणार नाही. मगाशी तू सगळ्यांसमोर सांगितलं होतंस ना मी माझी डिझाईन्स काढणारच म्हणून. आबांनी काय सांगितलं हेही तुला कळालं असेल. हे सगळे निर्णय मी आणि माझा मुलगा घेतो, तेव्हा आता आबांची ढाल करण्याचा प्रयत्न करू नकोस. कला तिला म्हणते, मला मान्य आहे माझी चूक झाली, पण इथे मी तुमच्याकडे कोणत्याही प्रकारच्या विनवण्या करायला नाही आले. मला तुमच्या ऑफिसमध्ये काम द्या किंवा मला डिझायनर म्हणून काम करू द्या असं काहीही म्हणणं नाहीये माझं. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की वर खोलीत अद्वैत खूप अस्वस्थ झालाय. मी त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याने काहीच ऐकलं नाही आणि तो जर असाच बसून राहिला तर त्याला खूप त्रास होईल. सरोज म्हणते, मला वाटलंच होतं माझ्या मुलाला खूप मानसिक त्रास होणार आहे आणि हे फक्त आणि फक्त तुझ्यामुळे होतंय. तू जेव्हापासून या घरात आली आहेस ना तेव्हापासून या घराची घडी विस्कटली आहे. घरातल्या सगळ्यांनाच तुझा त्रास होतोय, पण सगळ्यात जास्त त्रास अद्वैतला होतोय. माझा मुलगा कधीही मानसिक तणावाखाली नव्हता, परंतु केवळ तुझ्यामुळे त्याचं मानसिक स्वास्थ्य बिघडलंय. कला म्हणते, मला माहिती आहे तुमच्या मनात माझ्याबद्दल खूप राग आहे, मी समजू शकते, पण आत्ता चला ना प्लीज. सरोज तिला म्हणते, उगाच माझ्या मुलाच्या भावनांशी खेळत जाऊ नकोस, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. आधी सगळं करायचं आणि नंतर कळवळा आल्यासारखं दाखवायचं. तुझी सगळी नाटकं मला माहिती आहे, ते आधी बंद कर. सरोज वर येऊन अद्वैतला समजावते. त्याला म्हणते, मी इथे का आलीये हे महत्त्वाचं नाहीये, मी जे सांगते त्याकडे नीट लक्ष दे. त्या मुलीमुळे तू स्वतःला मनस्ताप करून घेऊ नकोस. आपल्याला माहिती आहे ना, ती मुलगी जेव्हापासून घरात आली आहे तेव्हापासून काही ना काही घडतंय. तिने फसवणूक केली, तिच्या घरच्यांनी फसवणूक केली आणि भविष्यातही ते आपली फसवणूक करू शकतात हे आपण गृहीत धरलं पाहिजे. त्यामुळे आता आपणच खंबीर राहायचं आणि जोपर्यंत ही मुलगी घरात आहे तोपर्यंत आपले डोळे आणि कान सतत उघडे पाहिजे. आता नको तू त्या गोष्टीचा विचार करू, शांतपणे झोप, नाहीतर बाकी सगळे मजेत असतील आणि तू फक्त स्वतःला त्रास करून घेशील. अद्वैतला सरोजचं म्हणणं पटतं, त्यामुळे अद्वैत शांतपणे झोपी जातो. दुसऱ्या दिवशी अद्वैत फोन करून ऑफिसमध्ये सांगतो की लवकरात लवकर ॲडव्हर्टाईज काढा, आपल्याला एक डिझायनर हवा आहे. क्वालिटीच्या बाबतीत कुठलंही कॉम्प्रोमाइज होता कामा नये आणि एक नाही तर 2 वॅकन्सीज आहेत अशी नोटीस काढा. सानिकाचं सुद्धा डिमोशन करायचंय. कला हे सगळं ऐकते आणि मनात विचार करते, अरे बापरे, हा तर सानिकाचं डिमोशन करतोय. त्यावेळी ती अद्वैतला विचारते, तू सानिकाचं डिमोशन का करतोय? असं नको करूस, ती खूप मेहनती मुलगी आहे. या प्रोजेक्टसाठी बेस्ट डिझाईन्स मिळाव्या म्हणून तिला धडपडताना मी स्वतः बघितलंय आणि मी तिच्याकडे गेले होते. तुला चांगले डिझाईन्स देणं हे तिचं काम होतं.
आणि माझे डिझाईन्स अप्रूव्ह झाल्याच्या नंतरच तिने मला काम दिलं. तिनं तिचं काम अगदी व्यवस्थित केलंय. तू जर तिच्यासोबत असं केलंस तर तिला किती धक्का बसेल. अद्वैत कलाला म्हणतो, तू मला कुठलेही सजेशन्स देण्याची गरज नाहीये. हा बिझनेस माझा आहे. त्यातल्या कुठल्याही गोष्टींमध्ये ढवळाढवळ करण्याचा तुला अधिकार नाही. इथे जे काही ठरवायचं आहे ते मी ठरवेल. जा तू. कला त्याला म्हणते, तू माझ्यावरच्या रागामुळे सानिकासोबत असा वागतोयस, पण तिचा या सगळ्याशी काहीही संबंध नाहीये. अद्वैत म्हणतो, ते मी ठरवेल ना. तिने मला चांगलं काम दिलं याच्याशी माझा काहीही संबंध नाहीये. तिने तिच्या बॉसला फसवलंय हे जास्त इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे सानिकाचं डिमोशन होणार. आणि अद्वैत रागातच तेथून जातो. तर कला मनात विचार करते, माझ्या चुकीमुळे त्या बिचाऱ्या सानिकाने भोगलेलं मला नकोय, पण हे याला कसं समजावणार? आई अंबाबाई, हा माणूस किती विचित्र आहे ग, कोणाशी गाठ बांधलीस तू माझी? त्यानंतर कला आबांसोबत बोलण्यासाठी येते, कारण आबांसोबत बोलल्यानंतर कलाला खूप बरं वाटतं. कला आबांजवळ म्हणते, घरात जे काही झालं त्यामध्ये माझी चूक आहे हे मला मान्य आहे. हे सगळं मी कालच अद्वैतला स्पष्टपणे सांगणार होते, पण माहिती नाही कसं हे सगळं मी सांगण्याआधीच त्याच्यापर्यंत पोचलं होतं. आबा सांगतात, हे असंच असतं, आपण ठरवतो एक आणि नियती आपल्यापुढे दुसरंच काहीतरी उभं करते. कला म्हणते, हो असंच काहीतरी झालंय. मी तुम्हाला काल दुपारी विचारायला आले होते की समोरचा जर आपलं ऐकून घेत नसेल तर त्याच्याशी कसं बोलायचं, ते हेच होतं. आबा म्हणतात, हो ते आलं माझ्या लक्षात, पण तेव्हा कल्पना नाही आली. आता हे सगळं होऊन गेल्याच्या नंतर आता लक्षात येतंय. तू त्यावेळी जे बोलत होतीस त्यामागचं कारण काय होतं ते. कला म्हणते, मी फक्त तुम्हाला नाव घेऊन सांगू शकले नाही एवढंच. आबा म्हणतात, त्यावेळी माहिती नव्हतं मला, पण आता सुद्धा उत्तर तेच आहे. आपण खऱ्याची बाजू धरलीये ना, मग दटून राहायचं आणि समोरच्याकडे सरळ दुर्लक्ष करायचं. तू वावगं पाऊल उचलणार नाहीस यावर माझा विश्वास आहे आणि तू सुद्धा अंबाबाईवर विश्वास ठेव, ती सगळं व्यवस्थितच करेल. कला म्हणते, हो ते मला पटतंय, पण हे प्रकरण निवळायला सुद्धा थोडा वेळ जाईल ना, तोपर्यंत मी घरच्यांशी कशी वागू? आणि अद्वैतसोबत बोलताना तर मला इतकं दडपण येतंय ना, तोही इतका विचित्र वागतोय की त्याच्याशी मी कसं बोलू तेच मला कळत नाही. आबा म्हणतात, हे सगळं कालच घडलंय ना, मग थोडा वेळ जाऊ दे. कला म्हणते, मी फक्त आताच नाही म्हणत आहे, नेहमीच म्हणतीये. अद्वैत चांगला माणूस असला तरी तो एक क्लिष्ट माणूस आहे, कोड्यासारखा. आता हे सगळं घडल्यानंतर तर त्याच्यासोबत बोलताना मला हजार वेळा विचार करावा लागेल. आबा हसत असतात तर कला म्हणते, आजोबा तुम्ही हसताय काय? एकतर हे प्रकरण इतकं मोठं होईल असं मला वाटलं नाही आणि इतक्या जणांची मनं दुखावली जातील याचा तर मी विचारही केला नव्हता. इकडे रजनीचा नवरा खूप चिडलेला असतो, त्यामुळे रजनी त्याला विचारते, काय झालं, तुम्ही एवढं का चिडलाय? तर तो म्हणतो, काही नाही, तुम्ही तुमचं काम करा. रजनी म्हणते, तसं नाही, पण तुम्ही रागारागात चालत आलात म्हणून विचारलं, काय झालंय नक्की? तर तो तिच्यावरच ओरडतो. रजनी मनात विचार करते, असं का वागतात हे, धड काही स्पष्ट सांगत सुद्धा नाहीत, मग मला कसं समजणार? रजनीचा नवरा मात्र सगळा राग हा रजनीवरच काढत असतो आणि तिला एकदम चिडचिड करत असतो. पण रजनी मात्र त्याला एक शब्दसुद्धा उलटून बोलत नाही. रजनी त्याला म्हणते, अद्वैत कलाशी जे काही वागला ते थोडं चुकीचंच होतं ना? कलाच्या हातात खरंच जादू आहे. तुम्हाला आठवतंय ना, देवी उत्सवाच्या वेळेस किती देखणी मूर्ती घडवली होती तिने देवीची. मग कलाने केलेला स्वयंपाक असो किंवा तिने काढलेले चित्र, सगळंच एकदम उत्तम आणि सुंदर असतं. तिने काढलेली दागिन्यांची सगळीच्या सगळी चित्र स्वामीनाथन सरांना आवडली की, आणि म्हणून तर आपलं बेंगलोरचं काम अगदी सुरळीत सुरू झालं. फक्त कला ते काम करतेय म्हणून आपण त्याला विरोध करायचा का? तर तो म्हणतो, रजनी तुला बिझनेसमधलं काही कळतं का? इकडे कला आबांना विचारत असते, मला सांगा ना मी काय करू? आबा म्हणतात, नवरा बायकोमध्ये भांडण, वाद, अबोला हे होणारच, पण त्या दोघांनीच ते सांभाळायचं असतं. त्यामध्ये जर तिसरा कोणी आला तर मग त्या दोघांमधले संबंध तरी बिघडतात, नाहीतर मग त्या तिसऱ्याच्या बरोबर तरी नातं बिघडतं. आणि आबा म्हणतात की आता यामध्ये तुला तुझा आजोबा काहीही मदत करू शकत नाही. कला विचारते, मग मी यातून बाहेर कशी पडू? आबा म्हणतात, ते आता तुझं तू बघ, मी एकच सांगतो, या सगळ्या बायका अशाच असतात, लगेच अस्वस्थ होतात आणि गोष्टी मनावर घेतात, पण तेवढ्याच पक्क्या सुद्धा असतात. त्यांना आपल्या नवऱ्याची नस ना नस ठाव असते. तुला तुझ्या नवऱ्याची नस ओळखायची आहे, तुझ्या संसाराचा गाडा कसा चालवायचा ते तू ठरव. हे ऐकून कला तेथून जाते. तर आबा आई अंबाबाईला म्हणतात, मी या मुलीला वाट दाखवण्याचा तर प्रयत्न केलाय, आता त्या दिशेला तिला प्रकाशाची वाट दाखव. इकडे रजनीचा नवरा तिच्यावर ओरडत असतो आणि तिला म्हणत असतो, आपल्याला एखाद्या गोष्टीतलं ओ का ठो कळत नाही, पण तरीही म्हणायचं माझा नंबर पहिला. अक्कल शून्य. आधी जी तू दोन चार कामं नीट करतीयस ना तेच करत जा आणि मग नंतर बोलत जा. हे सगळं ऐकून रजनीला मात्र खूप वाईट वाटत असतं, तिच्या डोळ्यातून अश्रू गळत असतात. तर तो तिला म्हणतो, आता रडायला लागू नकोस, ही असली नाटकं माझ्यासमोर नाही चालणार. तुला किती वेळा सांगितलं त्या कलाला पाठीशी घालत जाऊ नकोस. सरोज वहिनींना ती मुलगी आवडत नाही आणि मला विचारत होतीस ना काय झालंय काय झालंय म्हणून, तर ऐक, माझा जयपूरचा एक क्लायंट आहे, त्याला काही डिझाईन्स आणि प्लॅन्स पाठवायचे होते आणि ते हे नवीन डिझायनर मुलगी करणार होती. म्हणजे कोण तर तुमची ती ग्रेट कला. आता काय करायचं, मी कशी पाठवू ही डिझाईन्स? तू करून देणारेस का? देणारेस का करून? आपल्याला ज्या गोष्टीमधलं कळतं त्याच गोष्टींमध्ये बोलायचं आणि ज्या गोष्टींमधलं आपल्याला कळत नाही तेथे नाक खुपसायला जायचं नाही. अद्वैत फोन करून विचारतो, डिझायनरचं काय झालं? मला कळतंय वेळ लागणार आहे, पण आपल्याकडे वेळ नाहीये. मिस्टर स्वामीनाथनना मी फार वेळ थांबवू शकत नाही. तुम्ही काहीही करा पण बेस्ट डिझायनर शोधून काढा. पेमेंटची काळजी करू नका, पण क्वालिटीच्या बाबतीत कुठलंही कॉम्प्रोमाइज होता कामा नये. कला हे ऐकते आणि त्याला विचारते, डिझायनर मिळाली का? अद्वैत तिला म्हणतो, तू मध्ये मध्ये बोलू नकोस, मला तुझ्याशी वाद घालायचा नाहीये. कला त्याला म्हणते, पण मी वाद घालतच नाहीये, मला फक्त काळजी वाटतीये म्हणून विचारतीये. अद्वैत म्हणतो, प्रॉब्लेम क्रिएट करताना नाही काळजी वाटली तुला, आता काळजी दाखवतेस. आणि तुला जर एवढंच वाटत असेल ना तर तुझं तोंड बंद ठेव. कला म्हणते, मग प्रॉब्लेम माझ्यामुळे क्रिएट झालाय ना, मग मला काळजी वाटणारच. मी एकदा काय म्हणतीये ते ऐकून तरी घे. अद्वैत म्हणतो, मला काहीही ऐकायचं नाहीये आणि मला कोणतीही चर्चा तुझ्यासोबत करायची नाहीये. या सगळ्याशी तर तुझा संबंधच नाहीये. Stay away from it. अद्वैतला स्वामीनाथनचा फोन येतो.
तर ते सांगतात की उद्या मी तुझ्या घराजवळच येणार आहे, तर ऑफिसमध्ये येण्यापेक्षा मी तुझ्या घरी आलो तर बरं होईल. तिथल्या तिथे आपण ड्रॉइंग चेक करू, म्हणजे दोघांचाही वेळ वाचेल आणि तिथल्या तिथे काहीतरी ठरवून टाकू. अद्वैत म्हणतो हरकत नाही, या तुम्ही. आणि फोन ठेवल्याच्या नंतर मात्र अद्वैतला खूप टेन्शन आलेलं असतं. कला त्याच्याजवळ येऊन त्याला विचारते, चांदेकर काय म्हणाले सर? अद्वैत तिला म्हणतो, तू काय इरिटेट करतेस मला, का माझ्या मागे मागे येतेस? कृपा कर आणि माझ्यापासून लांब राहा तू. कला म्हणते, मी काय म्हणतेय ते एकदा शांतपणे ऐक तरी. अद्वैत म्हणतो, मला तू आणि तुझं काहीही नकोय. कला म्हणते, हो मला माहितीये, पण मी काय म्हणतेय ते एकदा नीट ऐक. तुला त्या दिवशी जे काही त्रास झाला त्याचा अजिबात विचार करू नकोस, फक्त या डीलचा विचार कर. मला माहिती आहे हे डील आपल्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे. पहिल्यापासून मी हे सगळं बघतीये ना. हे डील जर आपल्या हातातून गेलं तर अख्ख्या कोल्हापूरमध्ये आपली नाचक्की होईल. आपण तोंडावर पडू आणि एवढंच नाही तर भविष्यात सुद्धा आपल्याला याचे परिणाम भोगावे लागतील. अद्वैत म्हणतो, हे मला तू सांगण्याची गरज नाहीये. माझी कंपनी आहे, माझी कंपनी कितीही क्रायसिसमध्ये असली तरीही मी तिला बाहेर काढू शकतो. कला म्हणते, हो माहिती आहे मला, तू काढशील बाहेर. तू बघतोयस ना आता डिझायनर, ती मिळाली की काम सुरू करेल. तोपर्यंत काय, मी एवढंच म्हणतेय की आता मला डिझाईन्स बनवू देत, करू दे ना मला काम. मी रिक्वेस्ट करते तुला. या प्रोजेक्टबद्दलचं सगळं ब्रीफ आहे माझ्याकडे, सगळे डिटेल्स आहेत. नवीन डिझायनर आली तरीही ती इतक्या कमी वेळात सगळं समजून घेऊन काम कसं सुरू करणार आहे? अद्वैत म्हणतो, तुला वेड लागलंय का? काहीही काय बडबडतेस तू? एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा मी तुझ्यावर विश्वास ठेवायचा का? मी तुझ्यासारख्या खोटारड्या मुलीवरती विश्वास ठेवू शकत नाही. कला म्हणते, मी माफी मागितली आहे ना, हवं तर तू माझं या प्रोजेक्टला काहीही नाव देऊ नकोस. मी तुला गुपचूप डिझाईन्स करून देते, तू ते स्वामीनाथन सरांना दे आणि तू तुझं काम सुरू कर. नवीन डिझायनर मिळाली की ती सगळं समजून घेऊन परत काम सुरू करेल, तिला तेवढा वेळ मिळेल. फक्त यावेळेस मला तुझी मदत करू दे. मी मदत केल्यामुळे प्रोजेक्टचा आणि कंपनीचा किती फायदा होणार आहे हे मी तुला वेगळं सांगण्याची गरज नाहीये. अद्वैत म्हणतो, पहिली गोष्ट म्हणजे जगातलं सगळं तुलाच कळतं असं समजू नकोस. दुसरी गोष्ट, मी गेली अनेक वर्ष या डिपार्टमेंटचा हेड आहे. आजपर्यंत कधी तशी वेळ आली नाही, पण जर गरज वाटली तर मी स्वतः डिझाईन्स करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला तुझ्याबरोबर काम करण्यात काडीचाही इंटरेस्ट नाहीये. अद्वैत चांदेकर आहे मी, मी तुला दाखवून देईल. मी केलेली डिझाईन्स तुझ्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त चांगली आहेत. तुला माहिती नाहीये का काय लेवलचा टॅलेंटेड माणूस आहे मी, the great Advait Chandekar. आता जी मिस्टर स्वामीनाथनना डिझाईन्स हवी आहे ती स्वतः मी करेल, मला तुझी गरज नाहीये. आणि अद्वैत स्वतः डिझाईन्स करत बसतो. aajcha bhag येथेच संपतो. पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे मिस्टर स्वामीनाथन घरी आलेले असतात. अद्वैत त्यांना डिझाईन्स दाखवतो तर मिस्टर स्वामीनाथन विचारतात, मला सांग तुझी डिझायनर बदलली आहे का? मी तुला स्पष्टच सांगतो, जर तुझी जुनी डिझायनर आपल्यासाठी काम करणार असेल तरच मला चांदेकर ज्वेलर्ससोबत काम करण्यात इंटरेस्ट आहे, नाहीतर मी दुसरीकडे अरेंजमेंट करतो. हे ऐकून तर सगळ्यांना धक्काच बसतो. त्यानंतर रात्री अद्वैत मनात विचार करतो, आता हिच्याकडे हा विषय कसा काढायचा आणि जर विषय काढला तर ही परत सुरू होणार.
तर कलासुद्धा मनात विचार करते, इतकी नाटकं करायला काय आहे, सरळ तोंड उघड आणि विचार मला. तुम्हाला हा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुढे काय होईल हे पाहण्यासाठी आपल्या Marathi Malika या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या भागात.